नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, सर्वसामान्यांसाठी आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे, कारण आता कारण आता खाद्यतेल होणार स्वस्त. तर नेमकी बातमी काय आहे जाणून घ्या सविस्तर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, सर्वसामान्यांना दिलासा देणारी बातमी आलेली आहे आणि अनेक वर्षापासून खाद्यतेलाने शंभरी पार केलेली होती. आता मात्र खाद्यतेलाचे भाव कमी होण्यासंदर्भातील महत्वाची बातमी आलेली आहे. तर नेमके भाव किती कमी होणार आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघूया. तर बघा, बातमी नुकतीच आलेली आहे, एकतीस मे दोन हजार पंचवीस. मागच्या काही महिन्यापासून खाद्यतेलाचे भाव मोठ्या प्रमाणात वाढल्यामुळे सर्वसामान्यांचे किचन बजेट कोलमडलेले आहे. अशातच खाद्यतेलाच्या महागाईतून होरपळणाऱ्या जनतेला केंद्र सरकारने मोठा दिलासा देणारा निर्णय घेतलेला आहे. तर मित्रांनो बघा, केंद्र शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे खाद्यतेलाच्या किमतीबाबत आणि ह्या किमती आता कमी होणार आहे आणि सर्वसामान्यांना आता दिलासा मिळणार आहे. तर आता किमती नेमक्या किती कमी होणार आहे? तर बघा मित्रांनो, तो म्हणजे केंद्र सरकारने खाद्यतेलाच्या किमती कमी करण्यासाठी कस्टम ड्युटी कमी केलेली आहे. केंद्र सरकारने कच्चे पाम तेल, कच्चे सोयाबीन तेल, कच्चे सूर्यफूल तेलावरील मूळ कस्टम ड्युटी निम्म्याने कमी केली आहे. पूर्वी या तेलावर वीस टक्के शुल्क आकारले जात होते, जे आता दहा टक्के करण्यात आले आहे. यामुळे खाद्यतेलाचे भाव कमी होणार. तर बघा मित्रांनो, केंद्र सरकारने कस्टम ड्युटी जी होती म्हणजे जो काही टॅक्स होता तर तो आता कमी केलेला आहे आणि याच्या अगोदर हा वीस टक्के कस्टम ड्युटी खाद्यतेलावर आकारल्या जात होती, आता ती दहा टक्के कमी करण्यात आलेली आहे आणि त्याचाच फायदा असा होणार आहे की तेलाचे भाव आता कमी होणार आहे. केंद्र सरकारने शुक्रवारी म्हणजे कालच हा परिपत्रक काढून निर्णय घेतलेला आहे आणि त्यामध्ये म्हटलेलं आहे की खाद्यतेलाच्या किमती कमी करण्यासाठी कच्च्या खाद्यतेलावरील कस्टम ड्युटीमध्ये दहा टक्के कपात केली आहे. हा बदल एकतीस मे पासून लागू असणार आहे. तर बघा मित्रांनो, आजपासूनच हा बदल लागू झालेला आहे. भारत वनस्पती तेलापैकी सत्तर टक्क्यापेक्षा जास्त तेल आयात करते. ही आयात इंडोनेशिया, मलेशिया आणि थायलंड सारख्या देशातून पाम तेलाच्या माध्यमातून होते. तसेच अर्जेंटिना, ब्राझील, रशिया आणि युक्रेनकडून सोयाबीन आणि सूर्यफूल तेलाची आयात केली जाते. सरकारने करात कपात केल्यामुळे आता खाद्यतेलाच्या किमती कमी होणार आहेत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्वाची अपडेट खाद्यतेलासंदर्भात आलेली आहे आणि अगोदर असणारी जी काही कस्टम ड्युटी होती या खाद्यतेलावरील ती वीस टक्के होती, आता ती कमी करून ती दहा टक्के करण्यात आलेली आहे, म्हणजे दहा टक्के सूट मिळालेली आहे. आणि त्यानुसार निश्चितच आता जे काही कच्चे सोयाबीनचे तेल आहे, पाम तेल आहे, सूर्यफूल तेल आहे, तर याच्या किमती आता आजपासूनच आता आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाचा अपडेट आता खाद्यतेलासंदर्भात आलेलं होतं आणि निश्चितच ही बातमी सर्वसामान्यांना दिलासा देणारी आहे, कारण वाढत्या महागाईमुळे तेलाच्या किमती ह्या शंभरीच्या पार गेलेल्या होत्या. आता दहा टक्क्याने या किमती कमी होणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हे अपडेट आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.